सर्वप्रथम या ठिकाणी आम्ही स्वागत करणार आहोत प्रभाग क्रमांक 1 चे उमेदवार सौभाग्यवती मंजुश्री. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, भारतीय जनता पार्टीचा. संजय भाऊ तुम आगे बढ़ो, संजय भाऊ तुम आगे बढ़ो. यानंतर तुम्हा आम्हा सर्वांचे नेते माननीय राहुल भैया केंद्रे साहेबांचा सत्कार करण्यासाठी मी रियाज जागीरदारांना विनंती करतोय की आपण त्यांचा
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज, जगज्ज्योती महात्मा बसवेश्वर, डॉक्टर APJ Abdul Kalam, Annabhau Sathe तसेच महात्मा फुले यांना विनम्र अभिवादन. व्यासपीठावर उपस्थित लोकप्रिय आमदार संजय भाऊ बनसोडे आणि आदरणीय व्यासपीठ आणि इथे जमलेल्या, ही शिकवण मला माझ्या परिवाराकडून रुजवण्यात आलेली होती. त्या युक्तीचा माझ्या मनावर खूप खोलवर परिणाम झाल्यामुळे आणि मला सामाजिक कार्याची आवड असल्यामुळे तुमच्यामार्फत मला येत्या 2 डिसेंबरला नगरपालिकेच्या निवडणुकीसाठी माझ्यासोबत सर्व माझ्या सहकारी उमेदवारांना